हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं एका नवीन व्लॉगमध्ये. गुड मॉर्निंग, कसे आहात तुम्ही सर्व? आणि हा व्लॉग आपला 2 दिवस लेट येत आहे, कारण की थोडंसं नेटवर्कला प्रॉब्लेम होता आणि व्हिडिओ एडिटिंगला पण वेळ नव्हता त्यामुळे. आणि सकाळ सकाळी मस्तपैकी इथे बेडरूमची क्लिनिंग चालू आहे आणि मस्तपैकी बेडरूम क्लीन झाला आहे आणि खूप छान वाटतंय, फ्रेश वाटतंय, त्यामुळे मी व्हिडिओ शूट केला आहे. सो बघून घ्या. <laughs> चला आता जेवणाची तयारी, दुपारच्या जेवणाची तयारी. आज मी करते चवळी, आधी वाफवून घेतली आणि आता थोडासा मसाला भाजून घेते कांदा खोबऱ्याचा, कारण की माझ्याकडे ना टोमॅटो संपला आहे, तर फक्त कांदा टाकलं तर पाणी पाणी अशी होऊन जाईल भाजी, त्यामुळे म्हटलं आता मसाल्यातच करावं. आणि चवळीच्या भाजीबरोबर मी झटपट करते मक्कीची भाकरी, कारण की हे पीठ मी मम्मीकडनं आणलेलं आणि आता जोपर्यंत पीठ संपत नाही तोपर्यंत रोज भाकऱ्याच बनवून खाव्या लागतील मला. हम दोनों है बासी बासी, हम दोनों है सेम सेम. आता आंघोळ करायची आहे. माझी आंघोळ झाली आहे, मी साफसफाई केली आणि आंघोळ केली आणि स्वयंपाक पण बनवून झाला आहे. तोपर्यंत बाबू माझ्या झोपला होता, आता उठला तर त्याला आंघोळ घालणार मी. बाबू ते नाही खायचं असतं, चिच्ची. तो ना शिकलाय नवीन, हे तोंडात टाकायचं नाही नाही. तुमच्याकडे पाऊस पडतोय का? मी ना रील बनवत होती, कोणती माहिती आहे का? <laughs> निक्की आणि सूरजची व्हायरल रील ती बनवत होती, ट्राय करत होती. तर ही आहे रिदांच्या सेरेलॅक पावडर बनवायची तयारी. हे सगळं वॉश करून घेतलं मी थोडं थोडं, मूग आणि तांदूळ, ड्रायफ्रूट्स आणि थोडेसे गहू.
हे धुवून घेतले आणि आता मस्तपैकी फॅनखाली सुकत घातलेले आहे. थोड्या वेळाने थोडंसं तुपातनं रोस्ट करेल आणि मिक्सरमध्ये पावडर बनवून घेईल. फायनली इथे सेरेलॅक पावडर रेडी झाले. सगळं वाटून घेतलं मी मिक्सरमधनं आणि छान आता स्टोअर करून ठेवेल. आता हे दोन आठवड्याचं तर झालं आहे रिदानचं, नो टेन्शन. <laughs> म्हणजे एका टायमाला मी देते सेरेलॅक पावडर त्याला, बाकी मग वरण भात, खिचडी आणि नाचणी सत्व, फ्रूट्स. असं तुम्ही घरी ट्राय करा. <laughs> काय झालं बाबू? बाबू नाच ना, बाबू नाच. <laughs> गुड बॉय. रडत रडत पण नाचायचं. हा, उठून नाच बाबू, नाच नाच बाबू, नाच नाच बाबू नाच. ओले बाबा, या इकडे या. आ का बोलतो? मम्मा मम्मा बोल. बुई <laughs> हाय कर, हाय. केस लागले. हा हा, थांब रे, खिडकी फोडशील पोरा. बाबू. तर रिदानला कसं बसं झोपवलं आणि तो झोपला जस्ट. मी पण थोडा वेळ आराम केला, रील्स वगैरे बघितले आणि आता लगेच संध्याकाळची तयारी, घरातला कचरा काढायचा, भांडी घासायची आणि मग परत जेवणाची तयारी. Hello, good evening. तर झाले माझं भांडे घासून आणि झाडू वगैरे मारून. विधान पण उठला आणि त्याला थोडंसं खाऊ घातलं, पण तो काही खात नव्हता. त्याच्या पप्पांनी प्रयत्न केला त्याला खाऊ घालायचं, पण नाही खाल्लं त्याने. मग मी गेली किचनमध्ये. आता जेवण बनवायची तयारी संध्याकाळची. आज आहे जेवणात चिकन रस्सा, भाकरी किंवा चपाती आणि भात. मैत्रीण येणार आहे, सो आमच्या 4 जणांसाठी जेवण बनवते मी. आणि इग्नोर करा माझ्या अवताराला, घरी राहणाऱ्या लेडीजचा असंच असतं ते. <laughs> काय जे आहे ते आहे. सो आता अजून आता ठीक आहे, पण थोड्या वेळाने आणखीन असं घाम बिम येईल. किती वाजले?
आणि गरम पण खूप होतं आणि पाऊस पण पडतोय, त्यामुळे तर आणखीन जास्त हे वाटतं, डोक्याला ताण वाटतं किचनमध्ये गेल्यानंतर. चला, किचन वाट बघते आपली. ते झालंय चिकन बॉईल आणि गावठी कोंबडी आहे ही. <laughs> चिकन बॉईल झालंय, आता फोडणीची तयारी करते. ते भात पण झालंय आणि भाकऱ्या करायच्या आहेत. कोण आलं बाबू?
मम्मीने तर एकदम भारी करून ठेवलं. हे मस्त आहे नेहा.
Thank you. पण ते थोड्या दिवसांनी बुरशी लागून जाईल त्याला पण.
ए बाई, खरंच बुरशी खूप लागते. मी पण हे
हो हो. बाबू कुठे गेला होता?
फिरायला.
हा, कुठे गेला होता बाबुडा तू?
हे मग काय नाही, आम्ही प्रिंटर घेतला म्हणून आम्ही
<laughs>
हे ओपन कर चालू.
अरे वा, हा कोण आहे? अरे वा, छान आहे ना ग. मला वाटलं ते फक्त असं कागदी.
अगं सगळे हे तर आम्ही नॉर्मल प्रिंटर मध्ये केले.
ए थांब बाबू. वा वा, छान छान. हा बघ, <laughs> मस्त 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 उपयोग केलास पण प्रिंटरचा.
हे बघा आपले मैत्रीण. नाही नको नाही. हा बघ.
वा, हा कोण आहे? हा कोण आहे? हा कोण आहे?
हा कोण आहे?
कोण आहे बाबू? कोण आहे बाबू?
ही, ही, ही.
कुठे आहे?
अगे तेवढे फोटो, नंतर ते फोटो.
हा, आता 1 वर्षाचं होणार आहे. जा ते घेऊन ये, जा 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 फळ. आळशी एक नंबरचा. त्याला चालायला लावलं ना की तो रांगत जातो.
तुला तर एवढा, अगं तुला.
माऊने आणला. माऊला thank you बोल बाबू.
असतंय.
खा, दे सगळ्यांना दे, मला पण दे. दे ना. कसं खायचं ते? कसं खायचं असतं? कुकीज आणली माऊने, कुकीज दे माऊला, दे दे बाबू. फोडलं.
Clap, clap, clap. Clap.
आता क्लॅप विसरलाय, नुसतं फक्त ना हात वरती करून नाचतो. Bye bye. जा, चल. हॅलो, सो आता आमचं जेवण झालं आणि आमचे पाहुणे गेले त्यांच्या घरी. लांब नाही राहते, बाजूलाच राहतात. आणि
आ काय?
मी मस्त मम्मी पप्पाला, आत्तू मामाला जेवू दिलं छान. मी झोपून गेला होता असा, आज झोपला आणि मस्त जेवलो आम्ही शांततेत गप्पा मारत मारत. आणि जेवण झालं आणि उठला, मस्त खेळला थोडा वेळ त्यांच्याबरोबर, है ना गु. कसा होता आजचा व्लॉग? आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye, good night.